नमस्कार, Pratiksha kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया झणझणीत अशी मिसळ पाव. त्यासाठी आपल्याला लागणार आहे, सर्वात आधी मी उसळ उकडून घेतलेली आहे कुकरमधून. 1 चमचा मीठ घातलेलं आहे, हळद आणि थोडे जिरे मोहरी. कुकरमधून 3 शिट्ट्या घेतल्या आहे. आता आपण मसाला तयार करूया. 2 मोठे कांदे घेतले कापून, 1 मोठा टमाटा, टमाटा लालच घ्यायचा आहे, थोडी कोथिंबीर, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 ते 1.5 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे बारीक कापून आणि अर्धी वाटी खोबरं. खोबरं मी आधी किसून भाजून घेतलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक दळून घ्यायचं आहे. मसाला बारीक दळून झालेला आहे. आता कढईमध्ये तेल टाकून आपण फ्राय करून घ्यायचं आहे. 2 चमचे तेल, थोडी मोहरी, थोडे जिरे आणि दालचिनीचा तुकडा. मसाला टाकून घ्यायचा आहे. मसाला आता व्यवस्थित तेल सुटेपर्यंत फ्राय करायचा आहे. मसाला व्यवस्थित फ्राय झालेला आहे. लाल मिरची 1.5 चमचा. सर्व मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. थोडी हळद, हळद पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. मसाला छान फ्राय झाला आहे. आता उसळ टाकायची आहे. त्यामध्ये थोडं पाणी टाकून आधी हलवून घ्यायची, म्हणजे मसाला पटकन मिक्स होतो. पूर्ण उसळ टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. भाजी जेवढी हवी असेल तेवढं पाणी टाकायचं आहे. पाणी गरम करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे, कारण उसळ उकडताना आपण 1 चमचा मीठ आधीच टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ नंतर कमीच टाकायचं आहे. टमाटा टाकल्यामुळे अर्धा चमचा साखर टाकायची आहे. भाजीला उकळी आल्यानंतर थोडा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. कूट नाही घातला तरी पण चालेल. थोडी कोथिंबीर. मिसळ आता आपली तयार होत आली आहे. 2 मिनटं फक्त उकळी घ्यायची आहे. झाकण ठेवून द्यायचं. 2 मिनटं मंद आचेवर उकळी घेतल्यामुळे तरी छान आली आहे भाजीला. मिसळ आपली चमचमीत आणि झणझणीत अशी दिसते. तुम्ही पण नक्की करून बघा या पद्धतीने. मिसळ आता तयार झालेली आहे. सर्व करायला घेऊया. आपली गरमागरम चमचमीत आणि झणझणीत अशी मिसळ तयार झालेली आहे. मिसळवरून शेव टाकून तर अगदी अप्रतिम लागते. त्याचसोबत काकडी, कांदा आणि लिंबू, विषयच नाही. तर तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.